बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळती सुरू झाली आणि टक्कल पडायला सुरुवात झाली. या घटनेला जवळपास आता 20 ते 22 दिवस होत आले, मात्र अद्यापही प्रशासन या बाबतीत कुठलंही निदानापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे या परिसरात नेमकं काय वातावरण आहे, आपल्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे प्राध्यापक Narendra khedekar आहेत. सर, आज तुम्ही या परिसराचा दौरा केला, काय परिस्थिती आहे, तुम्ही काय बघितलं?
आम्ही या शेगाव तालुक्यातल्या जवळजवळ 8-10 गावामध्ये जाऊन आलो. अत्यंत भयभीत सगळे नागरिक, महिला, लहान मुलं सगळेच त्या ठिकाणी झालेले आहेत. कारण अचानकच सकाळी उठल्यानंतर आंघोळ करताना असेल, केस विंचरताना असेल, जर केसचे केसच सगळे हातात येत असतील आणि मागच्या 15-20 दिवसापासनं या ठिकाणी जिल्हास्तरावरची मंडळी, राज्यस्तरावरची, इवन दो केंद्र सरकारचे बी लोक या ठिकाणी ICMRचे काही आयुषचे सगळे लोक येऊन गेले, परंतु ते आले, टाईमपास केला, सॅम्पल घेतले आणि पुढं काहीच नाही, काही गोळ्या बिळ्या दिल्या असतील, ते निघून गेले. ते निघून गेले, रोग नाही निघून गेला, रोग पसरतोय. तो मागच्या वेळेसपेक्षा जास्त गावाची संख्या पण त्यानं कव्हर केली आणि रुग्णांची संख्याही केली. कालच 200 होते, आज आम्ही दौरा केला, आज 238-40पर्यंत संख्या गेली. मग जर रोज 20-25% जर हा वाढत असेल आणि परवा परवापर्यंत शेगाव तालुक्यात मर्यादित असलेला हा नांदुरा तालुक्यातही गेला, नांदुरा तालुक्यातले 1-2 गावामध्ये रुग्ण आढळले. आणि म्हणून सपशेल आरोग्य खातं महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकारचं जे काही आरोग्य मंत्रालय असेल, हे सगळे फेल आहेत. म्हणून आमची मागणी आहे की या लोकांना जर या रोगापासून मुक्ती द्यायची असेल तर ह्या नुसत्या सगळ्या टीमा येऊन यांचाच अभ्यास करायचा आणि त्या अभ्यासाअंती काही खुलासे निष्कर्ष काढायचे, तोपर्यंत फार वेळ होऊन जाईल. म्हणून तातडीनं हा प्रश्न भारत सरकारनं WHO जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्यांच्याकडे नेण्यात यावा आणि त्यांच्याद्वारे जगातले नामवंत तज्ज्ञ या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांना या ठिकाणी बोलवण्यात यावं. 20 तासाच्या आत तर जगातल्या कुठल्याही भागातून माणूस या ठिकाणी येऊन पोहोचू शकतो.
आपण या संदर्भात कुणाला पत्रव्यवहार केलाय का, कुणाला मागणी केली आहे का आतापर्यंत?
आम्ही मागच्या 8-15 दिवसापासून फक्त या सरकारचे लोक काय करतात हे पाहत होतो, आपल्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे माहिती घेत होतो. परंतु ज्यावेळेस आम्हालाही अपेक्षा होती की कदाचित यांच्या प्रयत्नाला यश येईल, परंतु ज्यावेळेस आम्ही भ्रमनिरास झालो त्यावेळेस आज आम्ही संपूर्ण या ठिकाणचा दौरा केला आणि लोकांशी चर्चा केली. आता आम्ही पुन्हा एकदा भारत सरकारकडेच ही मागणी करत आहोत की आपण तातडीनं हा प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयात जसे आपले प्रश्न जातात तसंच हा आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे आणि पहिल्यांदा घडतंय असंही ऐकू येतं. का घडतंय या बाबतीमध्ये कोणीही सांगायला तयार नाही. काय करावं हेही सांगत नाही, बरं काय करू नये हे तर सांगा, परंतु कुठल्याच गोष्टीमध्ये हे काही आम्हाला कळवत नाही. म्हणून हा प्रश्न तातडीनं कुठंतरी WHO जागतिक आरोग्य संघटनेकडे नेण्यात यावा. त्या ठिकाणी अनेक अशा आजारावर चर्चाही होते आणि सोल्युशनही निघतं. त्यांच्याद्वारे या ठिकाणी काही मंडळी, नामांकित तज्ज्ञ मंडळी आपण पाचारण करावी आणि हा प्रश्न मुळासकट त्या ठिकाणी निपटून काढावा.
आपण आज या परिसराचा दौरा केला आहे. आपण म्हटलं की काही सामाजिक आता समस्यासुद्धा या परिसरात निर्माण झालेल्या आहे. नेमक्या कुठल्या समस्या आहेत, काय तुम्हाला आढळलं या परिसरात?
हे पहा, एखादी गोष्ट ज्यावेळेस नवीन असते तिची व्याप्ती कुठपर्यंत जाईल हे कधीही कोणाला सांगता येत नसतं. जसं आपण रामायणामध्ये हनुमानाचं शेपूट म्हणतो की त्याला एंडलेस विषय असतो. पण आज लोकांशी चर्चा केली तर त्या ठिकाणी लहान लहान मुलं ज्यांना केसच नाही राहिले डोक्यावर ते शाळेत जात नाहीत. विचारलं शाळेत का नाही जात, त्यांनी सांगितलं मुलं चिडवतात, चेष्टा करतात की बा तू माझ्या बाजूला बसलात मलाही होईल. काही लोकांनी सांगितलं की आम्ही सेविंग करायला आमच्या तालुक्याच्या काही मोठ्या गावात जरी गेलो तरी ते गावाला ओळखतात आम्हाला. ते म्हणतात आमचं इन्फेक्शन होईल, आमचं दुकान बंद पडेल, बाजारामध्ये आम्हाला कोणी येऊ देत नाही. म्हणजे सामाजिक बहिष्कारापर्यंत हा प्रश्न जाऊ शकतो. एका गावामध्ये सांगितलं की एकदा आमच्या मुलीला पाहण्यासाठी आज वेळ दिला होता, परंतु ते लोक आलेच नाही. म्हणून याचं स्वरूप कुठं जाईल हे तर होतंच की सामाजिक बहिष्कारापर्यंतही हा विषय काही मंडळीच्या किंवा काही गावावरच बहिष्कार टाकण्यापर्यंत जाऊ शकतो. एवढंच काय की त्यांच्याशी रोटीबेटी व्यवहार बंद करणं इथंही जाऊ शकतो. आणि जिथं विज्ञान, मेडिकल सायन्स हात टेकल ना तिथं आपोआपच चमत्कारामुळे हे होऊ राहिलं. म्हणून लोक बुवाबाजीकडेही वळतील. कोणी अंगारे, लिंब, बुवाबाजी याही गोष्टीचे प्रयोग करतील, जीवघेणे प्रयोग करतील आणि निश्चितपणे आपलं खूप नुकसान होईल. म्हणून तातडीनं सरकारनं खडबडून जागे व्हावं आणि आपलं फेल्युअर कबूल करावं आणि मदत मागावी WHOची.
आपण जसं म्हटलं की हे गंभीर विषय आहे, याचे गंभीर सामाजिक परिणाम पण दिसत आहेत. मात्र ICMR जे की देशाची सर्वोच्च वैद्यकीय रिसर्च संस्था आहे, त्यांच्या शास्त्रज्ञांनी असं म्हटलं आहे की वातावरणातील काही दूषित घटकामुळे पण हा आजार होऊ शकतो, केस गळती होऊ शकते आणि साधारणतः 1 महिना या सर्व दिनाला लागेल.
वातावरणातील दूषित घटक म्हणजे काय याची त्यांनी व्याख्या एकदा पुनर्तपासून पाहावी. वातावरण म्हणजे गावातलं वातावरण, तालुक्यातलं वातावरण, जिल्ह्यातलं वातावरण का घरातलं वातावरण? जर हे घरातलं वातावरण असेल तर मग एका घरातल्या 4 मेंबरपैकी 2ला होतो आणि 2ला का होत नाही? का ते वातावरण पळून जातं त्याच्याजवळून? तर हे निरुत्तरीय प्रश्न आहे, याचा सखोल अभ्यासच या लोकांना करावा लागेल. कदाचित हे पहिल्यांदाच घडतंय. करोना काळामध्ये जसं पहिल्यांदा आपल्याला जगासाठीच तो अनुभव फार वाईट होता, तसं हा अनुभवही अत्यंत वाईट आहे. म्हणून थोडा वेळ लागेल, परंतु मदतीला कोणी घ्या ना. आमचं तेच म्हणणं आहे की तुमच्या ज्यांना जमत नसेल तर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांची मदत घ्यावी.
तर नक्कीच शेगाव तालुक्यातील केस गळतीचा अद्यापही शासनाकडून किंवा आरोग्य विभागाकडून निदान झालेलं नाही आणि त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकार हे निदान करायला अपयशी ठरलं आहे. याबाबत जागतिक आरोग्य संघटनेची मदत सरकारने तात्काळ घ्यावी अशी मागणी प्राध्यापक Narendra khedekar यांनी केली आहे. कॅमेरामन शांताराम सर, डॉक्टर संजय महाजन, ABP माझा, बुलढाणा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.